आता सध्या उन्हाळा चालू आहे, तर कॉटनमध्ये किंवा लिननमध्ये ऑफिस वेअरसाठी किंवा तुम्हाला डेली वापरण्यासाठी पण खूप सुंदर अशा साड्या वस्त्रकलामध्ये आलेल्या आहेत.
मोठंवाले फोटोवाले ते आज समजायला घे म्हणलं तर नाही म्हणलं, दाखवलं.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी त्या दाखवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. तुम्हाला कशा वाटल्या त्या मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि वस्त्रकलाचे माझे बाकीचे व्हिडिओ पण बघा, ज्याच्यामध्ये मी सिल्कच्या दाखवल्या आहेत, काही काठापदराच्या साड्या दाखवल्या आहेत किंवा डिझायनर वेअर पण साड्या दाखवलेल्या आहेत. आता लेटेस्ट सर्व कलेक्शन आलेलं आहे, तर व्हिडिओ नक्की पहा आणि आवडल्यास कमेंट करायला विसरू नका.
मनभरी कॉटनमध्ये
अच्छा
हे पण नवीन फॅन्सी वेगळं काहीतरी आहे.
अच्छा, सुंदर आहे बघा, ह्याला असे गोंडे पण आहेत.
हे
या काय रेंजमध्ये?
हे नऊशे ते हजाराच्या रेंजमध्ये.
अच्छा, मग हे प्रिंटेड पॅटर्न मध्ये येतं का?
एक बार प्रिंटेड कॉटन, मनभरी कॉटन म्हणतात त्याला.
मनभरी कॉटन. अच्छा अच्छा,
एक सिको गडवालमध्ये बघा, प्लेन विदाउट कट.
हे पण छान आहे.
हे बाय मनभरी कॉटनमध्ये असे वेगवेगळे डिझाईन्स वगैरे भेटून जातील.
अच्छा, आणि ह्या लाईट वेट पण आहेत, खूप छान.
लाईट वेट पण आहे आणि चापून चोपून बी बसेल.
ह्याच्यामध्ये कलर्स पण मिळतील का?
कलर डिझाईन्स वगैरे भरपूर आहे. एक लिलन कॉटनमध्ये लाईनिंग बघा, हे दोन अडीच तीनच्या रेंजमध्ये.
या काय रेंजमध्ये? अच्छा,
हे एक बघा कॉटन बेसमध्ये थोडं फॅन्सी आहे.
हां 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 हां, सिक्वेन्स वर्क पण आहे ह्याचं.
हां, त्याचे सिक्वेन्स वर्क बी भेटून जाईल आणि थ्रेड वर्क वगैरे पण भेटून जाईल.
हां हां हां, ओ मस्त आहे, छान.
हा एक कट वर्क फॅन्सीमध्ये,
अच्छा अच्छा, याला थ्रेड वर्क पण आहे.
कट वर्क, हां थ्रेड वर्क म्हणून कट वर्क बॉर्डर.
हां, कट बॉर्डर आहे अशी डिझाईन.
हां,
या काय रेंजमध्ये?
हे दोन अडीचच्या रेंजमध्ये. एक फॅन्सी ऑर्गेन्झामध्ये बघा,
अच्छा, वाव, सुंदर आहे,
वेगळं काहीतरी थोडंफार ऑर्गेन्झामध्ये डिजिटल प्रिंट.
छान. कलर पण छान, एकदम लाईट पण वेट आहे.
एक टस्सर कॉटनमध्ये बघा फॅन्सीमध्ये.
अच्छा, सुंदर ही पण. कलर्स पण आहे त्याच्यामध्ये.
हा कलर्स डिझाईन्स वगैरे भरपूर आहे. हा एक वारली प्रिंटमध्ये बघा,
ही डिझाईन खूप सुंदर आहे. वाव, डिजिटल प्रिंटमध्ये सुंदर ही पण. पदराची डिझाईन किती छान आहे बघा, आणि इकडचे प्रिंट्स पण खूप सुंदर आहेत.
हे बघा
वा, ब्लाऊज पण बघा.
ब्लाऊज हा आहे आणि ऑल ओव्हर साडीला वारली प्रिंट आहे.
हम्म, हो, खूप छान आहे.
एक टस्सर मध्ये बघा, टस्सर कॉटन
टस्सर. अच्छा,
फॅन्सी मध्ये मस्त आहे बघा थोडं.
या काय रेंजमध्ये? पण छान वाटतं.
हे तीन चार चार रेंज मधले.
हां, हेवी रेंजमध्ये.
हे एक बघा सेमी पटोला, हा इक्कत पटोला मध्ये.
सेमी पटोला. अच्छा, पटोलामध्ये तुम्ही डेली यूजसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी असं घेऊ शकता.
हा डेली कुठं छोटे मोठे फंक्शन वगैरे छान दिसतात बघा.
छान. हां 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 हां,
एक कलमकारीमध्ये,
अच्छा, सुंदर डिझाईन आहे बघा, खूप छान छान डिझाईन आहे.
एक फॅन्सी कॉटनमध्ये कॉन्ट्रास्ट डिझाईनमध्ये बघा, कॉन्ट्रास्ट पदर हजार बाराशे पंधराशेच्या रेंजमध्ये वेगळं आहे बघा.
अच्छा, या काय रेंजमध्ये? अच्छा, वाव, छान आहे, खूप मस्त आणि एकदम मऊ कॉटन, मस्त आहे.
लाइनिंगमध्ये आणि सॉफ्ट आहे फॅब्रिक. एक हा पण पॅटर्न लेटेस्ट प्रकार आहे बघा, बाटिक प्रिंट, तर लय चालता प्रकार हा
हां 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 बाटिक प्रिंटमध्ये, हां लिनन बाटिक, हो छान आहे पण. ही काय रेंजमध्ये?
लेटेस्ट प्रकार, हे पंधराशेच्या रेंजमध्ये.
पंधराशे. हो.
एक थोडं फॅन्सी एम्ब्रॉयडरी बॉर्डरमध्ये वगैरे,
हां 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 छान आहे ही पण. इथे बघा, इथे स- हे पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे, इकडे प्रिंट आहे.
पल्लू पण एम्ब्रॉयडरीचा आहे, पूर्ण ऑल ओव्हर अशी भरलेली आणि प्लेन ब्लाऊज आहे.
हां, आणि त्याला गोंडे पण आहेत. हां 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 खूप सुंदर आहे बघा.
हा एक वेगळी डिझाईन बघा, हे पण मस्त.
या सर्व पंधराशे दोन हजारच्याच रेंजमध्ये आहेत ना?
हा पंधराशे दोन हजार अठराशे,
वाव, हे बघा किती सुंदर आहे त्याच्यावर
वेगळं काहीतरी.
वेगळं, हां हटके डिझाईन्स. पण प्रत्येक आतापर्यंत पाहिलेल्या सर्व पीसची डिझाईन वेगळी वेगळी आहे प्रत्येकाची.
एक फॅन्सी कॉटनमध्ये बघा, एम्ब्रॉयडरी पूर्ण डिझाईन आहे, प्लेन साडी आहे बघा.
अच्छा, वाव, हे पूर्ण एम्ब्रॉयडरी केलेलं आहे बघा हे इथे पण, आणि ते टेसल्स पण आहेत छान. आणि कलर किती लाईट आहे हे ग्रे कलर मध्ये बघा, एकदम डिसेंट कलर आहे.
हे बघा. एक थोडं हेवी रेंजमध्ये टस्सर सिल्कमध्ये,
अच्छा, हे पूर्ण थ्रेड वर्क आहे ना?
हा पूर्ण थ्रेड वर्क आहे, कॉपर बेसमध्ये.
हा, म्हणून हेवी रेंज मध्ये. कॉपर बेस, ओके. बघा किती सुंदर वाटतंय कॉपर असं थ्रेड वर्क मध्ये मी पहिल्यांदाच बघतीये, खूप सुंदर आहे.
एक मैसूर सिल्कमध्ये
अच्छा, हे पण छान वाटतंय एकदम.
पूर्ण ऑल ओव्हर भरलेली डिझाईन आहे, सिम्पल सोबरमध्ये,
इथे बघा, ही जी बॉर्डर आहे ते एकदम ग्लॉसी असं छान शाईन करते, मस्त आहे बघा.
पायपिंग बॉर्डर. एक एक टिश्यू चंदेरीमध्ये
टिश्यू चंदेरी, हा ही पण लाईट वेट एकदम.
एकदम लाईट वेट आहे आणि छापून चोपून बसेल.
हम्म,
हे एक फॅन्सी कॉटनमध्ये थोडंफार वेगळं.
अच्छा, वाव, सुंदर आहे, मस्त.
एक थोडं माहेश्वरी सेमी माहेश्वरी कॉटन,
अच्छा, मस्त आहे, छान. ही काय रेंज मध्ये?
हे पंधराशेच्या रेंजमध्ये,
अच्छा, छान आहे ही पण, गोल्डन जरीचं वर्क आहे, तुम्ही बघू शकता.
पूर्ण गोल्डन जरीचं आहे, ऑल ओव्हर साडीला चेक्स डिझाईन आहे, हँडलूम नाही सेमीमध्ये, प्युअर हँडलूम वगैरे हेवी रेंजमध्ये येतात.
हा हा हँडलूम मध्ये का ही? हा, अच्छा, सेमी हँडलूम मध्ये छान आहे. आणि ह्याच्यामध्येच तुम्हाला अजून कलर्स बघायला मिळतील शॉपमध्ये.
कलर्स डिझाईन्स वगैरे भरपूर असतात.
आणि तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा.